आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीमध्ये आज भाजप कार्यालयामध्ये जनसंवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आमदार निरंजन डावखरे हे देखील उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहरातील विविध समस्यांच्या संदर्भात या निमित्ताने नागरिकांनी आपल्या समस्या आमदार श्री संजय केळकर यांच्यासमोर मांडल्या. ठाणे महानगरपालिका, महसूल, त्याचप्रमाणे इतरही सरकारी कार्यालय, त्याचप्रमाणे इतरही समन समस्यांशी संबंधित समस्या या निमित्ताने आमदार श्री संजय केळकर यांच्या या जनसंवाद कार्यक्रमात मांडण्यात आल्या.
निरनिराळ्या समस्या तर आहेतच, काही खात्यामधल्या अधिकाऱ्यांच्या पण तक्रारी आहेत. आत्ता तर माझ्याकडे तक्रार आली की ते तलाठी पैसे मागितल्याशिवाय कामच करणार नाही म्हणून डायरेक्ट सांगते आणि माझ्याकडे त्यांनी रेकॉर्डिंग पण वाजवून दाखवलं. पण आत्ता महत्त्वाच्या म्हणजे हे प्लेसमेंटचा इतका उच्छाद झालेला आहे. प्लेसमेंट जी निरनिराळ्या ठिकाणी छोटी छोटी ऑफिसेस ठाण्यात झाली आहेत त्यांनी धुडगूस घातलेला आहे. अनेक तरुण मुलं जी आहेत ती जी शिकलेली आहे, ग्रॅज्युएट आहेत, मॅनेजमेंट आहे, बी टेक आहे, एम टेक आहे, तर ते या ऑनलाईनच्या माध्यमातून ते याला बळी पडतात, त्यांना पैसे देतात आणि त्यांचं काम होत नाही आणि लाखो रुपये जे आहेत त्याची लुटमार ह्या प्लेसमेंटच्या ऑफिसमध्ये केली जाते. आमचा भारतीय जनता युवा मोर्चा आहे, आमचा सूरज दळवी त्याचा अध्यक्ष आहे. आम्ही सगळ्या मिळून अनेक तरुणांना त्यांचे पैसे परत मिळण्याकरता त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.